विकतचा लोणच्याचा मसाला न आणता घरीच मसाला तयार करून कैरीचं झटपट ताजं ताजं लोणचं, चटकदार असं लोणचं आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर चटपटीत आंबट तिखट असं कैरीचं लोणचं बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण त्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. लोणच्याचा मसाला करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे त्याकरता सात ते आठ लवंग, दोन दालचिनीचे तुकडे, एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा मेथीदाणे, दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे मोहरी. मोहरी जी आहे ती अगदी बारीक नको, मोहरीची तयार डाळ जर का असेल तर ती डायरेक्ट वापरली तरी चालेल. एक टीस्पून हळद, दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे लाल तिखट, एक गड्डी लसूण सोलून घेतला आहे, एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा हिंग घेतला आहे, दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे मीठ आहे, तसेच आवडीनुसार एक टेबलस्पून गूळ चिरून घेतला आहे. मोहरी आपल्याला पहिल्यांदा भाजून घ्यायची आहे. ही अशी छोट्याशा लोखंडी कढईत मोहरी भाजायला घेतली. मोहरी अगदी खूप धूर येईपर्यंत भाजायची नाहीये, एक तर ती बारीक असते, लगेच भाजली जाते. मोहरी अशी थोडीशी गरम झाली की ती बाजूला काढली. थंड झाल्यावर ही मोहरी फक्त अशी भरड करून घ्यायची आहे. खलबत्त्याचा बत्ता असा फक्त पुढे मागे फिरवला की मोहरी भरडली जाऊन त्याची अशी डाळ तयार होते. मोहरीची तयार डाळ जर का वापरणार असाल तर मग ती भाजून घ्यायची किंवा अशी भरड करून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट ती लोणच्यामध्ये घालू शकता. मोहरीची भरड आता बाजूला काढून घेतली. कढईमध्ये एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा मेथीदाणे काढले आहेत. मेथीदाणेसुद्धा हलके भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणे भाजल्याचा छान खमंग असा वास यायला लागला आणि त्याचा रंग थोडासा बदलला की ते बाजूला काढले. मेथीदाणेसुद्धा खलबत्त्यामध्ये काढून ते असे जाडसर ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. मेथ्यांची पूड आता बाजूला काढली. मग खलबत्त्यामध्ये सात ते आठ लवंग आणि दोन ते तीन दालचिनीचे तुकडे काढले आहेत. लवंग दालचिनी भाजून घेतलेलं नाहीये, डायरेक्टच आपण याची भरड करून घेणार आहोत. लवंग दालचिनीसुद्धा अशी जाडसर वाटून घेतली. थोड्या प्रमाणातच झटपट असं हे कैरीचं लोणचं आपण करणार आहोत, तर त्यासाठी दोन ते तीन कैऱ्या घ्यायच्या आहेत. कैरी जर का मोठी असेल तर दोन घ्या, मध्यम आकाराची असतील तर तीन चालतील. तसेच कैरी करकरीत हवी, मऊ पडलेली नको. कैरी स्वच्छ धुवून पुसून अगदी कोरडी करून मग ती कापायला घ्यायची आहे. लोणचं अगदी पटकन मुरलं पाहिजे याकरता कैरीचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर कैरीचे असे छोटे छोटे काप करून घेतले. मसाला मिक्स करण्यासाठी एखाद्या बाउलमध्ये हे काप काढून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे मीठ घातलं, एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा हळद घातली आहे. दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे लाल तिखट घातलं आहे. बेडगी मिरचीचं तिखट वापरायचं आहे म्हणजे लोणच्याचा रंग छान येतो. चवीनुसार तिखट आणि मीठ कमी अधिक करायचं आहे. फक्त एक अंदाज यावा म्हणून मी हे प्रमाण सांगितलंय. कैरीच्या फोडींना तिखट मीठ असं एकसारखं लावून घेतलं. आता याच्यामध्ये लवंग आणि दालचिनीची पूड घातली, मेथी दाण्यांची पूड घातली आहे. एक टेबलस्पून हिंग याच्यामध्ये घातला आहे. लोणच्यामध्ये हिंगाचा वास खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे हिंग भरपूर वापरायचं आहे. हिंगाचा वास जर का तितकासा स्ट्रॉंग नसेल तर जास्त प्रमाणातही घालू शकता. आता मोहरीची भरड याच्यामध्ये घातली. एक गड्डी लसूण सोलून याच्यामध्ये घातला आहे. लसूण घालणं ऐच्छिक आहे, लसूण आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. तसेच छोटे छोटे पाकळ्या असलेला लसूण याच्यामध्ये वापरायचा आहे, म्हणजे मग तो पटकन मुरतो. आता साधारण दोन टेबलस्पून गूळ चिरून याच्यामध्ये घातला आहे. लोणचं जे आहे ते खूप गोडसर लागणार नाही, पण कैरीचा जो एक खूप आंबटपणा असतो तो काहीसा कमी झाला पाहिजे. या प्रमाणात गूळ याच्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे लोणचं छान चटकदार चटपटीत लागतं, खूप गोडसर लागायला नाही पाहिजे. गुळाऐवजी साखरही तुम्ही वापरू शकता. कैरी कमी आंबट असेल तर गूळ नाही घातला किंवा कमी घातला तरी चालेल. आता लोणचं करताना नेहमी लोणच्याला पाण्याचा हात लागणार नाही, तसेच भांडीसुद्धा स्वच्छ कोरडी पुसून मगच वापरायची आहे, म्हणजे मग लोणचं खराब होत नाही. आता हे सगळं असं एकसारखं मिक्स करून साधारण दोन तासांसाठी झाकून ठेवून दिलं. तोपर्यंत एक वाटी म्हणजे साधारणपणे पाऊण कप तेल कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं पाहिजे. थोडेसे मोहरीचे दाणे घालून तेल तापलं आहे का ते चेक करू शकता. मोहरी छान फुलायला लागली म्हणजेच तेल तापलं आहे. आता गॅस बंद केला. हे तेल पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. दोन तीन तासानंतर मीठ आणि गुळामुळं लोणच्याला असं पाणी सुटतं. तेल न घालता सुद्धा हे लोणचं तुम्ही असंच खायला घेऊ शकता. फक्त मग याची बरणी मात्र फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे मग ते खराब होणार नाही. तेल जर का घालायचं असेल तर हे असं तापवून पूर्णपणे थंड केलेलं तेल याच्यामध्ये घालायचं आहे. कैरीच्या फोडी मसाला असा लोणच्यामध्ये पूर्णपणे बुडला पाहिजे. तेलाचा वर असा एक लेयर आला पाहिजे, ज्यामुळं लोणचं टिकण्यासाठी मदत होते. योग्य काळजी घेतली तर दोन ते तीन आठवडे हे लोणचं फ्रीज बाहेर टिकतं.
जास्त दिवस जर का ठेवायचं असेल तर लोणच्याची बरणी फ्रीजमध्ये ठेवा. लागेल तसं थोडं थोडं लोणचं छोट्या बरणीमध्ये किंवा बाऊलमध्ये काढून ते वापरायचं आहे, म्हणजे मग लोणच्याला सारखा सारखा हात लागून ते खराब होत नाही. फोडी छोट्याच असल्यामुळं एका दिवसात हे लोणचं मुरतं आणि लगेच ते खायला घेऊ शकता. दोन ते तीन दिवस कैरीच्या फोडी मसाल्यामध्ये एकसारख्या मुरण्यासाठी त्या खालीवर करायच्या आहेत. तर असं हे चटपटीत कैरीचं लोणचं तुम्ही अवश्य करून बघा आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.